माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमीला आपण रथसप्तमी म्हणून साजरी करत असतो. रथसप्तमी हा दिवस सूर्य उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस, कारण या दिवशी सूर्याचा जन्म झाला होता. देवी ऋषी काश्यप आणि देवी माता अदिती यांच्या पोटी सूर्यदेवाने जन्म घेतला. सूर्य हा तेजवान, बलवान, बुद्धिमान, शौर्यवान आहे आणि सूर्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. खरं तर दररोज सूर्यनारायण न चुकता आपल्याला दर्शन देत असतात आणि जर सूर्य उगवलाच नाही तर आयुष्याचं काय होईल याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. रथसप्तमीच्या दिवशी संतान प्राप्तीसाठी आरोग्य सुदृढ व्हावं आणि सूर्याची उपासना सूर्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्याला आयुष्य आपलं सुद्धा आयुष्य सूर्य एवढं तेजवान, बलवान, बुद्धिमान व्हावं म्हणून सूर्याची उपासना करण्याचा महत्त्वाचा दिवस. आणि खरं तर या दिवशीपासूनच सूर्याची पूजा केली जाते आणि सूर्याची त्यांच्या रथासोबत पूजा करण्याची पद्धत आहे. आणि सूर्यदेव हे भगवान विष्णूंचा एक अवतार आहे म्हणून तर आपण त्यांना सूर्यनारायण असं म्हणत असतो. तर आता या रथसप्तमीच्या दिवशी मांडणी कशी करायची, सूर्यांची त्यांच्या रथात बसून पूजा कशी करायची त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या आयुष्यालाही मान सन्मान मिळावा आणि आपणही शौर्यवान, बलवान, बुद्धिवान, तेजवान व्हावं म्हणून सूर्याची उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दोन हजार सव्वीस हे सूर्याचं वर्ष असल्याने तर यावर्षी सूर्याची उपासना न कळता सगळ्यांनी आपल्या घरात केली पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये रथसप्तमीच्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या, कुठले उपाय करायचे या संदर्भातली माहिती आहे. आता आपण बघूया की सूर्याची उपासना रथसप्तमीच्या दिवशी दूध कसं उतू जाऊन द्यायचं आणि सूर्याची पूजा कशी करायची.
बघा, लवकर उठून अर्घ्य द्यायचा आहे, तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू लाल फूल टाकायचं आहे आणि पांढरे तीळ टाकायचे आहेत. आणि बघा हे सूर्याला सूर्यदेवाला आपल्याला अर्पण करायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची बघा त्यांच्या रथासोबत रथात बसून बघा पूजा केली जाते. तर तुमच्याकडे तर ते चित्र असेल तर तुम्ही बघा तुम्ही घेऊ शकता, तर माझ्याकडे नाही आहे म्हणून बघा मी इथे सूर्य काढलेला आहे आणि तिथे रथ काढलेला आहे. त्या रथाची पण आपल्याला बघा पूजा करायची आहे. कुठलीही सेवा करताना मनात श्रद्धा आणि भाव असणं महत्त्वाचं आहे. सूर्य जेव्हा बघा रथात बसतात ना, त्या रथाला पण बारा चाके असतात. सूर्यदेवांचे सगळं काही बारा असतं, तर सूर्यदेव हे बारा राशीमधून प्रवेश करतात म्हणून या रथाला बघा बारा चाके काढायचे आहेत. इथे मी फक्त बघा दोनच काढलेली आहेत. सूर्यदेवांचे जे काही घोडे आहेत तर ते बघा आपल्याला त्या रथामध्ये सात घोडे असतात. मी फक्त इथे बघा रथ काढलेला आहे. जर तुम्हाला सूर्यांची प्रतिमा म्हणून तुम्ही इथे तुम्ही ठेवू शकता. तर मी इथे बघा ते ड्रॉइंग ठेवलेलं आहे. तर सूर्यदेवांची उपासना सगळ्यात आधी आपल्याला बघा दिवा लावून घ्यायचा आहे.
तर दिव्याला बघा आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तर रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याचा थोर परंपरा आहे. या दिवसाला सूर्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण आपल्या आरोग्यदृष्टीने याचा संबंध देखील आहे. तर तेच आपण बघा जाणीव करून घेणे तेवढंच महत्त्वाचं आहे. या दिवशी सूर्य नवरात्र प्र प्रथा आहे. तर सूर्य बघा मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत अर्घ्य गंगा स्नान केले जाते. सूर्याच्या पूजनेने, आराधनाने, तर बघा दर्शनाने आपले व्याधी, रोग, संकट, डोळ्याचे, हाडाचे, त्वचेचे आजार सुद्धा कमी होतात. तर त्वचेचे रोग सुद्धा दूर होतात. सूर्य हा प्रकाश, तेजवान, उष्णता, सातत्य सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. तर आपल्या जीवनातील अज्ञान अंधार नाहीसा करतो, त्याची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श आपण देखील आत्मसात केला पाहिजे. अशी ही बघा सूर्यांची कहाणी आहे. तर सूर्याबद्दल आपल्याला सांगायला गेलं तर भरपूर काही आहे. सूर्यांच्या प्रती फक्त आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. तर आता बघा आपण सूर्याला हात लावू शकत नाही, म्हणून या सूर्याला आपल्याला बघा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. सूर्याची उपासना करणं, सूर्याची पूजा करणं अतिशय बघा सो साधं सोपं आहे, पण शेवटी मनात भाव असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. रथसप्तमीला सप्त सप्तधान्याची म्हणजे सात धान्याचे देखील बघा महत्त्व आहे. तर त्या फोटोला बघा तुम्हाला फुल अर्पण करून घ्यायचं आहे. तर आपल्याला फुल अर्पण करायचं आहे आणि तांबड्या रंगाचं फूल जर भेटलं तुम्हाला तर अतिशय उत्तमच आहे. तर सात धान्य दान करण्याचे खूप बघा परंपरा महत्त्वाची आहे. तर बऱ्याच ठिकाणी असं असतं की एक सुगडमध्ये बघा सात धान्य घेतात. मी तुम्हाला सांगेल की रथसप्तमीला दानाला अन अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर तुमच्या घरात जे बघा जे उपलब्ध आहे ते आपल्याला धान्य तुम्हाला इथे ठेवायचं आहे. इथे बघा मी मुगाची डाळ, ज्वारी, गहू घेतलेले आहेत, परत चवळी घेतलेली आहे, साबुदाणा घेतला आहे, चणे घेतलेले आहेत आणि तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही इथे ठेवायचं आहे. तर बघा इथे मी सात धान्य ठेवलेले आहे. तर ह्याची पण आपल्याला बघा पूजा करायची आहे. ह्या सात धान्याची त्याला पण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. इथे बघा मी सप्तधान्य ठेवून घेतलेलं आहे. तर सप्तधान्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर इथे पण आपल्याला बघा प्रत्येकावर हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला पूजा मांडणी करताना बघा ओम गृही सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तर आपल्याला फुलं पण अर्पण करून घ्यायचे आहेत. आपल्याला फुल अर्पण करून घ्यायचं आहे. तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्य चालीसा, सूर्य अष्टकम, आदित्य हृदय स्तोत्रम या मंत्राचा तुम्ही मंत्राचा पठण करू शकता. तर हे बघा सात धान्य इथे ठेवल्यानंतर तुम्हाला पूजेच्या ठिकाणी बघा तीळ पण जास्त महत्त्वाचे आहे. तर आपल्याला बघा इथं तीळ पण ठेवायचे आहेत.
सात धान्य ठेवून ती आपल्याला तीळ पण घ्यायचे आहेत. तर बघा तुम्ही सगळे धान्य एकत्र करून ठेवले तरी चालेल, पण बघा आपल्याला हे दान करायचे असतात, त्याच्यामुळे बघा तुम्ही म्हणून एकत्र करू नका. तर ति तिळाला पण आपल्याला बघा तिळाला सुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तर आपल्याला बघा सूर्यदेवांना नैवेद्य अर्पण करायचं आहे, तर तुम्ही दूध आणि बघा साखरेचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. तर बघा इथे भरीव चौकन करून घेते. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ओम नैवेद्य समर्पयामि. या पद्धतीने बघा तुम्हाला सूर्यदेवांना नैवेद्य अर्पण केलेला आहे. तर बघा ही झाली आपली पूजा. तर दूध उतू जाऊन द्यायचं आहे. आपण जिथे बघा मांडणी करणार आहोत, अर्थात मांडणी सकाळीच करायची आहे, सूर्याला अर्घ्य देताना त्याच वेळेस बघा मांडणी करून घ्यायची आहे. तर ज्या घरात बघा ही प्रथा नाही आहे, तर आमच्याकडे बघा असं नाही केलं जात, आम्ही करू शकतो का? तर हो बघा हे तुम्ही करू शकता. तर ह्याने बघा काहीच वाईट होणार नाही. सूर्याची उपासना केल्यावर आपले जे काही सूर्यग्रह आहेत तर ते बघा बलवान होतात, अर्थात आपण बघा बुद्धिवान, त्याची बघा जी काही कार्यक्षमता आहे ती थोडीफार बघा आपल्यातही येते. तर पूजा मांडणी केली आहे तर त्याचे बघा समोरच आपल्याला दूध उतू जाऊन द्यायचं आहे. मांडणी केलेली आहे त्याच्या समोरच बघा आपल्याला इथे दूध उतू जाऊन द्यायचं आहे. तर गॅलरीत करू शकतो का? तर बघा जिथे मांडणी केलेली आहे तिथेच आपल्याला केलं तर अतिशय उत्तमच आहे. नाहीतर बघा रथसप्तमीला दूध उतू जाऊन द्यायचं आहे, तर त्याचं पण बघा एक कहाणी आहे. तर आपल्या घरात जेव्हा बघा वास्तुशांती होते, सर्वप्रथम बघा आपल्या नवीन घरामध्ये आपण दूध उतू जाऊन देतो का? तर बघा वर्षभर धनधान्याची कमतरता भासत नाही. त्याच पद्धतीने बघा रथसप्तमीला पण बघा सूर्याप्रती हे जे काही दूध आहे तर ते आपल्याला दूध उतू जाऊन द्यायचं आहे. बऱ्याच वेळ बघा गॅसवर उतू जाऊन देतात, तर आपल्या बघा घरात समिधा आपल्याला समिधा आणायच्या आहेत, शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. या पद्धतीने बघा आपल्याला एकत्र करून दूध उतू जाऊन द्यायचं आहे. तर बघा ते चांगले परिणाम बघायला मिळतात. तर दूध उतू जाऊन देताना आपल्याला जिथे आपण मांडणी केलेली आहे त्या मांडणीच्या उत्तर दिशेला आपल्याला दूध उतू जाऊन द्यायचं आहे. तर आपल्याला सुगड घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये बघा दूध टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ, पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि बघा साखर टाकायचे आहे. आणि आपल्याला हे प्रज्वलित बघा हे प्रज्वलित करून
ह्या अग्नीची पण बघा आपल्याला हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे.
तर बघा ही जी काही मांडणी केलेली आहे त्याच्या आपल्याला त्याच्यावर सुगड ठेवायचे आहे. आणि बघा मी जी काही पूजा केलेली आहे तर पूजा केलेली आहे त्याच्या बघा उत्तर दिशेला, माझी उत्तर दिशा या साईडला आहे तर तिकडे सुगड मी केलेली आहे. तर उत्तर दिशेलाच बघा आपल्याला तोंड करून ठेवायचं आहे आणि उत्तर दिशेच्या बघा उत्तर दिशेलाच आपल्याला उतू जाऊन द्यायचं आहे. या पद्धतीने बघा उतू जाऊन देईपर्यंत बघा आपण पुढे काय करायचं आहे हे बघूया. तर बघा ही जी काही मांडणी केलेली आहे तर ती बघा आपल्याला सप्तधान्य आहेत ते ते सप्तधान्याचं काय करायचं आहे तर बघा सप्तधान्य आपल्याला तर सप्तधान्य आहेत तर त्याचं करायचं काय, तर सप्तधान्य संपूर्ण बघा पूजा झाल्यानंतर रथसप्तमीच्या दिवशी एखाद्या गरजूंना तुम्ही आवर्जून दान करा. तर सगळे बघा ते दुधाचा प्रसाद आहे तर तो तुम्ही सगळ्यांनी बघा ग्रहण करायचा आहे. सुगड बघा ते सुगडमधलं दूध उतू गेल्यानंतर तर ते आपल्याला उत्तर दिशेलाच बघा उतू गेला गेलं पाहिजे, कारण बघा सूर्यदेवांचे कारण बघा सूर्यदेवांचे देखील बघा उत्तरायण सुरू आहे आणि जेव्हा बघा दूध उत्तर दिशेला उतू जाताना तेव्हा देखील बघा उत्तर प्रगती होते असं म्हटलं जातं, असं म्हटलं गेलं आहे. तर बघा हे सगळे जे काही दूध आहे तर ते उतू जा जाते. तर बघा ते तांदूळ आहेत ते त्याच्यात आपण थोडेसे तांदूळ आणि तीळ टाकले आहेत, साखर आहे, तर त्याची आपल्याला बघा गॅसवर खीर करावी आणि प्रसाद म्हणून ग्रहण कर करू शकता. तर हे सुगड आहेत ना ते आपल्याला निर्मला टाकायचं आहे. सामग्री आहे तर ती पण तुम्हाला बघा निर्मला टाकायची आहे. तर सूर्याची उपासना करणं वास्तूमध्ये बघा दूध उतू जाऊन दे द्यायचं आहे. तर रथसप्तमी जेव्हा बघा आपण दूध उतू जातो ना तेव्हा आपल्याही घरात भरभराटी येते, सुख शांती समाधान आरोग्य प्राप्त होते. म्हणून बघा आपल्याला दूध उतू जाऊन द्यायचं आहे. तर या पद्धतीने बघा आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.